हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर कशा आहात सर्व? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आहे गणपती बाप्पांचे आगमन, म्हणजे गणेश चतुर्थी आहे आज. तर आजच्या मुहूर्तावरती आम्हाला घ्यायचं होतं नवीन काहीतरी. म्हणजे हे आहेत आमचे मोठे भाऊ, म्हणजे आमचे माझे मोठे धीर. तर त्यांना घ्यायची होती गाडी. त्यांनी म्हणजे गाडी बुक वगैरे केली होती, ती आज आम्हाला घ्यायला जायची होती गणपती बाप्पा आगमनाच्या मुहूर्तावरती. तर पाहू शकता आम्ही गेलो, त्याच्यानंतर छान अशी पूजा वगैरे केली. ह्या आहेत मोठ्या मोठ्या जाऊबाई, तर त्यांनी पूजा वगैरे केली, छान असं स्वस्तिक वगैरे काढलं. त्याच्यानंतर आम्ही पण केली. पण कसं जेवढं मला व्हिडिओ घेता आला तेवढा मी घेतला आणि तुमच्याशी तो मी शेअर करत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो पण मला कमेंट्स करून सांगा आणि आमची गाडी कशी वाटते तेही कमेंट्स करून सांगा. तर ही गाडी आहे ब्रिझा. तर ही गाडी आहे ब्रिझा, गाडीचं नाव आहे ब्रिझा. पहिलीसुद्धा त्यांच्याकडे हीच होती, ती त्यांनी देऊन ही दुसरी घेतलेली आहे. तर कशी वाटली आणि कसे वाटला आमचा व्हिडिओ वगैरे ते पण नक्की सांगा. ते हे आहे त्यांचा मुलगा. तर चावी देताना त्यांचं छान असं हे केलं. त्याच्यानंतरला केलं फोटोशूट केलं थोडंसं, नंतरला काढलेला आहे व्हिडिओ. तुम्हाला गाडी आणि आमचे फोटो कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि आमची न्यू मेंबर पण कशी वाटली ते पण नक्की सांगा. Bye bye.